सुकन्या समृद्धी योजना मुलींच्या भविष्यासाठी सुवर्ण तिजोरी. मुलगी जन्माला आली की जबाबदाऱ्या वाढतात, शिक्षण, स्वप्न, सुरक्षित भविष्य. पण हे सगळं नियोजनात आणि खात्रीने करता आलं तर याच विचारातून केंद्र सरकारने सुरू केली आहे सुकन्या समृद्धी योजना. मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठीची एक मजबूत आर्थिक ढाल. ही योजना दहा वर्षांखालील मुलींसाठी खास आहे. पालक किंवा कायदेशीर पालक मुलीच्या नावानं ही खाते उघडू शकतात. या योजनेत दरवर्षी केवळ दोनशे पन्नास रुपये इतकी किमान रक्कम जमा करूनही सुरुवात करता येते. तर कमाल गुंतवणूक मर्यादा दीड लाख रुपये प्रतिवर्ष आहे. म्हणजेच लहान बचतीतूनही मोठं भविष्य घडवण्याची संधी मिळते. सुकन्या समृद्धी योजनेचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे यावर मिळणारा आकर्षक व्याजदर. हा व्याजदर बहुतांश लघु बचत योजनांपेक्षा जास्त असतो आणि सरकारकडून ठरवला जातो. याशिवाय या योजनेत गुंतवलेली रक्कम, मिळणारे व्याज आणि परिपक्वतेवेळी मिळणारी संपूर्ण रक्कम तिन्ही गोष्टी करमुक्त आहेत. त्यामुळे ही योजना करबचतीसाठी उत्तम ठरते. मुलीच्या उच्च शिक्षणासाठी किंवा भविष्यातील विवाहासाठी ही योजना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षितता देते. कोणताही बाजार धोका नाही, कोणतीही अनिश्चितता नाही. भारत सरकारच्या इंडिया पोस्ट मार्फत असलेली सुकन्या समृद्धी योजना म्हणजे पालकांसाठी निश्चितता आणि मुलींसाठी स्वप्नपूर्तीची खात्री. मुलींचं भविष्य सुरक्षित करायचं असेल तर ही योजना नक्कीच विचारात घ्या.